नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतंय नागठाणे या नागठाणे या ठिकाणी आणि या मैदानातील गट क्रमांक बावीस सुटला. गट क्रमांक बावीसमध्ये होता अर्जुन आणि हिंद केसरी अर्जुन आणि आज त्याचा पायरा होता अपशिंगेकरांचा चित्र्या. मित्रांनो, या गाडीला तुफान स्पीड लागले आणि गट क्रमांक बावीसमध्ये सुट्टा निकाल घेऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. मित्रांनो, नक्कीच बारा दिवसानंतर हा एकत्र जोड आला आहे आणि गाडीला तुफान असं स्पीड लागले. तुम्हाला मित्रांनो, तुमचं मत काय आहे? आज हा जोड गुलाल करेल का? एक नंबरचे मानकरी कोण होतील? महाराष्ट्र केसरीचे ओर ओरिजिनल मानकरी अर्जुन आणि चित्र्या होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच या गाडीला तुफान स्पीड लागले आणि चित्र्या अर्जुनला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भांडणात अशा नवीन व्हिडिओमध्ये.